नमस्कार, चला तर मी कल्पना माझ्या यूट्यूब चॅनल तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आता ह्या ठिकाणी आपण अर्धी वाटी पाणी टाकलेलं आणि अर्धी वाटी आपण दूध टाकलेलं आहे. एकूण आपल्याला एक वाटी ह्या ठिकाणी प्रमाण घेतलेलं आहे आणि एक चमचा साजूक तूप घेतलं आहे, ते मेल्ट करून घ्यायचं आहे. आता दोन्ही मिळून एक वाटी झाल्यामुळं ह्या ठिकाणी आपण दोन वाट्या इतकं पीठ टाकणार आहोत, कारण मी अंदाज घेतलेला आहे पण परफेक्ट आहे. जितकं लागेल तितकं पीठ टाकलं तरीसुद्धा चालते, बिलकुल हे पदार्थ बिघडत नाही. तुम्ही नक्की ट्राय करून पहा. आता ह्या ठिकाणी पीठ तर आपलं टाकून झालेलं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. फक्त आपल्याला ह्या ठिकाणी घाटून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवायचं आहे, गॅस बंद करायचा आहे. तर फक्त आपल्याला ही उकड घ्यायची आहे. पाहू शकता ह्या ठिकाणी परफेक्ट झालेलं आहे, बिलकुल पातळ किंवा घट्टही झालेलं नाही. तर अशाच पद्धतीचं आपल्याला तर ह्या ठिकाणी गॅस बंद केलेला आहे, झाकण ठेवायचं एक दोन मिनिटाकरता चांगली वाफ लागली जाईल. तर ह्या ठिकाणी दोन मिनिटाकरता आपण ठेवलेलं होतं आणि काढून सुद्धा झाकण घेतलेलं आहे. आता एखाद्या ताटामध्ये किंवा टोपल्यामध्ये कशातही काढता चालते. आता ही उकड आपण थोडंसं गरमच आहे त्यामुळे हात लगेच आपल्याला लावता येणार नाही. थोडंसं आपण काय करणार आहे, चमच्याने आपण थोडंसं प्रेस करून घेणार आहोत, जे की चांगलं एकजीव होईल आणि आपण जो पदार्थ बनवणार आहोत तो चांगला बनला जाईल परफेक्ट. आता आता पूर्ण पीठ जे आहे ते आपण प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे आणि लगेच आपल्याला हे मळता येणार नाही कारण खूप गरम आहे. थोडंसं आपल्याला हे कोमट होऊ द्यायचं आहे. त्या अगोदर चमच्याने आपल्याला थोडंसं घट्ट आपल्याला हे प्रेस करून मळून घ्यायचं आहे, जे की म्हणजे गाठी वगैरे जे आहेत त्या मोडल्या जातील आणि गरममध्येच पीठ जे आहे ते चांगलं मळलं जाईल. किंवा अशा पद्धतीने करता किंवा ग्लासनं केलं तरीसुद्धा चालते. एक दोन मिनिट मी आता असं करून घेऊन नंतर मी हाताने चांगलं मळून घेणार आहे. आता बघा इथं पूर्ण पीठ जे आहे ते अगदी मऊसर तयार झालेलं आहे आणि हाताने मळण्या इतकं सुद्धा थंड झालेलं आहे. एक चुटकीभर आपण ह्या ठिकाणी मीठ टाकलेलं आहे बॅलन्सिंगसाठी, कारण गोडाचे पदार्थ जेव्हा बनवतो थोडंसं मीठ त्यामध्ये टाकलं तर चव चांगली येते. आता पूर्ण पीठ जे आहे थंड झालेलं आहे आणि घट्टसर आपल्याला ह्या ठिकाणी मऊसर आपल्याला चांगलं मळून घ्यायचं आहे, कारण आपण जे पदार्थ बनवतो त्याची लाटी जी आहे ते क्रॅक पडणार नाहीत. या पद्धतीने आपल्याला चांगलं मळून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने मळून मी आता साईडला ठेवून देणार आहे. एकदम मऊसूत पीठ तयार झालं आहे. त्यावर त्याला एक झाकण ठेवून एक दहा मिनिटाकरता आपल्याला साईडला ठेवायचं आहे आणि दुसरा पदार्थ जो आहे तो सुद्धा आता ह्या ठिकाणी आपण बनवून घेणार आहोत. आता ह्यासाठी आपल्याला लागणार आहे सारण. सारण कसं तयार करायचं, अगदी ह्या ठिकाणी आपण ताजं खोबरं घेतलेलं आहे, ते कट करून घेतलेलं आहे. तुमच्याकडे सुका असेल घेतलं तरीसुद्धा चालते, पण ओल्या नारळाची ताज्या नारळाची चव अगदी छान असते आणि उकडीचे मोदक म्हटल्यानंतर तर नक्कीच आवर्जून तुम्ही ह्या ठिकाणी ओलाच नारळ वापरा. आता ह्या ठिकाणी खोबरं जे आहे ते आपण तुकडे करून घेतले आहे, ते मिक्सरला आपल्याला त्याचं चांगलं वाटण तयार करून घ्यायचं आहे किंवा तुम्ही खिसून घेतलं अख्खं तरीसुद्धा चालते, पण खिसण्यापेक्षा जर पटकन आपण मिक्सरला काढता खूप लवकर आणि हाताला सुद्धा लागण्याची शक्यता असते, खूप जणांना कंटाळा येतो, तर तुम्ही असंच मिक्सरला काढा, खूप छान तयार होईल. आता ह्या ठिकाणी एक बाउल इतका आपण मेजून घेतलेला आहे. छान आपलं हे वाटण तयार झालं आहे. त्यामध्ये जितकं आपण खोबरं घेतलं आहे त्यापेक्षा थोडंसं कमी आपण गूळ घेतलेला आहे. गूळ जो आहे तो आपल्या आवडीनुसार आपल्या ठिकाणी कमी जास्त घेतला तरीसुद्धा चालते, कारण गोड खूप जणांना जास्त आवडत नसेल तर थोडं कमी घेतलं तर चालते किंवा जास्त गोड आवडत असेल तर जास्त घातलं तरी काही फरक पडत नाही. किंवा तुम्ही ह्या ठिकाणी भरपूर असे ड्रायफ्रूटचा सुद्धा वापर करू शकता. जर घालायचं असेल तुम्ही ह्या ठिकाणी बदाम, काजू, मनुके, पिस्ता, बदाम काही आपण ह्या ठिकाणी टाकलं तर चव तर अगदी छानच येणार आहे. थोडंसं मला गूळ कमी वाटत होतं त्यामुळे आणखी अर्धी वाटी ह्या ठिकाणी मी गूळ टाकलेला आहे. आता चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस मिडियम ठेवायचा आहे, गॅस फुल करायचा नाही. आपल्या ठिकाणी चासणी घट्ट बनवायची नाही किंवा कडक बनवायची नाही. फक्त ह्या ठिकाणी आपल्याला खोबरं आणि गूळ जे आहे ते एकत्र मिक्स होण्यासाठी आपण हे मिक्स करून घेणार आहोत आणि एक दोन मिनिट आपल्याला गॅस चालू ठेवायचा आहे. आता ह्या ठिकाणी चांगलं मिक्स झालेलं आहे आणि गॅससुद्धा मी ह्या ठिकाणी बंद केलेला आहे, पण गरम आहे पॅन त्यामुळे थोडंसं आणखीन ठेवलं तर छान चव पण येईल आणि एकजीवसुद्धा होऊन जाईल. आता ह्या ठिकाणी चव येण्यासाठी आपण वेलची पावडर एक चमचा इतकी टाकलेली आहे. तुम्हाला आवडत असेल तुम्ही ह्या ठिकाणी सोपसुद्धा टाकू शकता. आता असंच मिक्स करून आपल्याला गॅसवरून पॅन जे आहे ते बाहेर काढून घ्यायचं आहे. आता अगदी मस्त आपलं सारण जे आहे ते तयार झालं आहे चविष्ट खाण्यासाठी. आता आपण बाहेर काढून घेतलेलं आहे. आता थंड होण्यासाठी हे सुद्धा आपण थोडं साईडला ठेवून देणार आहोत. तर या ठिकाणी अगदी चविष्ट आणि खाण्यासाठी अप्रतिम अशा चवीचं आपलं हे सारण जे आहे ते तयार झालेलं आहे. आणि उकड तर आपण अगोदरच बनवून ठेवली, अगदी छान मऊसत आपली ही उकड बनवून तयार झालेली आहे. तर दोन्ही आपले पदार्थ जे आहेत ते आपले तयार झाले. त्यापासून आपण एक भन्नाट गणपती बाप्पाचा आवडीचा सर्वात उकडीचा मोदक म्हणलं की सर्वांनाच आवडतो, पण करण्यासाठी सर्वांना खूप अवघड वाटतो, पण अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला मी आज दाखवणार आहे. सहज फर्स्ट टाईम जरी कोणी उकडीचे मोदक बनवते बिलकुल हे मोदक बिघडणार नाहीत. तर अशा पद्धतीने तुम्ही लाटी बनवा. तुम्हाला लाटण्याची जर तुम्हाला अवघड पद्धत वाटत असेल तर ही पद्धत अगदी सोपी आहे. हातावर घ्यायचा, थोडं थोडं प्रेस करून अशी लाटी बनवायची आणि ही लाटी जर आपण बनवून घेतली तर ह्याच्यापासून आपल्याला चांगली कळीदार आपल्याला हे मोदकसुद्धा बनवू शकतो. ही साईडला ठेवणार आहे. तुम्हाला ह्यापेक्षाही आणखीन एक सोपी पद्धत दाखवणार आहे. चला तर पुढे पहा तुम्ही. आता ही झाली एक लाटी बनवण्याची पद्धत आणि अगदी सोपी. आता ही लाटी जी आहे ते आपण साईडला ठेवून घेऊ. आता दुसरी लाटी बनवण्यासाठी ह्या ठिकाणी आपण पोळपाट घेतलेला आहे आणि अशी एक पॉलिथिन घेतलेली आहे. स्वच्छ अशी पॉलिथिन घ्या, लहान आकारात चालते कारण आपल्याला लहान आकाराचीच पारी बनवायची आहे. थोडंसं आपल्याला ह्या ठिकाणी साजूक तूप लावून घ्यायचं, जे की चिकटणार नाही. पूर्ण पॉलिथिनला आपण साजूक तूप लावून घेतलेलं आहे, कारण आपल्याला सुरुवातीलाच लावायचं, नंतर लावायची गरज पडणार नाही. आता जितक्या मोठ्या साईजचे किंवा लहान साईजचे आपल्याला मोदक बनवायचे आहेत त्याच पद्धतीचा ह्या ठिकाणी आपण गोळा घ्यायचा आहे. तर अशा मीडियम साईजचा मी गोळा घेतलेला आहे. थोडंसं आपल्याला त्याला प्रेस करून गोल करून घ्यायचं आहे आणि असं ठेवून घ्यायचं आणि त्यावरतून आपल्याला तीच पॉलिथिन थोडंसं आपल्याला वरतून टाकायचं आहे आणि एखादी प्लेट किंवा झाकण काहीही घ्या किंवा लाटण्याने लाटलं तरी चालते. थोडंसं हलक्या हाताने प्रेस केलं की बरोबर ही जी लाटी आहे अगदी छान जसं पाहिजे तसं, जास्त जाडही नाही किंवा जास्त पातळही नाही, मीडियम साईजमध्ये आपल्याला करता येते.
पाहू शकता अगदी अलगद आपली ही पारी निघालेली आहे. तर आता ह्या कळ्या कशा पाडायच्या, तर कळ्या पाडण्याची अगदी सोपी पद्धत, फक्त आपल्याला ह्या ठिकाणी दोन्ही बोटामध्ये चिमटा घ्यायचा आणि सोडून द्यायचा आहे. काहीच ह्या ठिकाणी आपल्याला करायचं नाही. अगदी सोपी पद्धत आहे, सहज कोणालाही बनवता येईल. बिलकुल ही पद्धत बिघडत नाही किंवा तुमचे मोदक तुटणार नाहीत किंवा सारण बाहेर येणार नाही, तुम्हाला सुद्धा पुढे लक्षात येईलच. आता ह्या ठिकाणी अशा आपण कळ्या टाकून ठेवलेल्या आहेत. तर सर्व साईडच्या आपण कळ्या जेव्हा टाकून घेतो तेव्हा आपल्या जे सारण तयार केलं आहे ते चमच्याच्या सहाय्याने आपल्याला हे सारण चांगलं भरून घ्यायचं आहे. अगदी सर्वात सोपी पद्धत, तुम्ही एक वेळेस ही पद्धत नक्की ट्राय करून पहा, तुमचे मोदकसुद्धा कधीच बिघडणार नाही. आता ह्या ठिकाणी कळ्या तर आपण टाकून ठेवलेल्या आहेत, त्यामध्ये आता सारण भरून घेऊ. फक्त आपण चिमटा टाकून दिलेला आहे, जास्त आपण ह्या ठिकाणी कळ्यासुद्धा करून घेतलेल्या नाहीत, फक्त चिमटा घेतल्याने सोडून दिलेला आहे. तर जितकं बसेल तितकं आपण ह्या ठिकाणी दोन चमचे इतकं सारण भरून घेणार आहोत. आता ह्या ठिकाणी असं सारण भरलं की थोडंसं आपल्याला पूर्ण जे कळ्या आपण टाकून घेतलेल्या आहेत त्या एकत्र करण्याचा प्रयत्न करायचा आणि जवळजवळ घेऊन आपल्याला प्रेस करत करत गोल फिरवत आपण हे मोदक जे आहे तो पूर्ण चिकटवून घेणार आहोत. तर अशा पद्धतीनं आपल्याला हे एकत्र करून घ्यायचं आहे आणि हलक्या हातानं प्रेस करत करत आपण ते चिकटवून घेणार आहोत. पाहू शकता अगदी छान कळ्या तयार झालेल्या आहेत, बिलकुल कळ्या मोडलेल्या नाहीत किंवा जास्त आपल्याला कळ्यासुद्धा टाकून घ्यायची गरज पडली नाही. फक्त आपण चिमटा घेतला आणि मस्त आपलं हे मोदक जे आहे ते तयार झालेलं आहे. पाहू शकता कमी कष्टामध्ये अगदी कमी वेळामध्ये पटकन आपला हा उकडीचा मोदक तयार झाला आहे. तुम्ही सुद्धा पाहिलेला आहे किती सोपी पद्धत आहे आणि तुम्ही सुद्धा ही पद्धत जर वापरली तर तुमचे सुद्धा मोदक बिलकुल बिघडणार नाही. अशाच पद्धतीने चांगले कळीदार मोदक जे आहेत ते आपल्याला पूर्ण तयार करून घ्यायचे आहे. तर आता तुम्हाला फटाफट मी मोदक तयार करून दाखवते आणि पुढे आपल्याला काय करायचं ते सुद्धा आपल्याला पाहायचं आहे. इतक्या सोप्या पद्धतीची लाटी आणि इतक्या सोप्या पद्धतीने कळ्या टाकणं अगदी अवघड असलेला पदार्थसुद्धा सोपा बनून जातो. तर ह्या ठिकाणी भरपूर असे मी मोदक आता बनवून घेतलेले आहेत. तर तुम्हाला ही पद्धत खूप अवघड वाटत असेल किंवा तुम्हाला जमणार नाही असं वाटेल, त्यापेक्षा सुद्धा एक तुम्हाला एक सोपा मोदकचा प्रकार दाखवणार आहे, ते पुढे दाखवेनच. म्हणजे ते तर सर्वांनाच जमेल, बिलकुल कोणाचेच मोदक जे आहेत ते बिघडणार आहेत आणि उकडीचे मोदक सर्वांना खायलासुद्धा भेटणार आहेत आणि बाप्पांना तुम्हाला सुद्धा नैवेद्य करण्यासाठी खूप सोपी पद्धत आहे, ती तुम्ही नक्की ट्राय करून पहा. आता ह्या ठिकाणी अशा पद्धतीने मी सर्व मोदक बनवून घेतलेले आहे. चला तर ह्या ठिकाणी माझे कळी टाकण्याचे मोदक जे आहेत ते पूर्ण बनवून झालेले आहेत, ते आता मी साईडला ठेवणार आहे आणि दुसरे मोदक कसं बनवायचं ते पाहूया. अगदी साध्या सोप्या पद्धतीचे मोदक आहेत. चला तर त्यासाठी काय लागणार आहे ते पाहूया आपण आता. साच्यामध्ये घालून तर वेगवेगळे मोदक बनवतोच, पण आज आपण उकडीचे मोदकसुद्धा साच्यामध्येच टाकून बनवणार आहोत. आता सुरुवातीला आपल्याला एक असा गोळा घ्यायचा आणि तो प्रेस करून साईडनं आपल्याला बोटाने पूर्ण लावून आपल्याला पीठ जे आहे ते लावून घ्यायचं आहे.
बिलकुल मध्ये गॅप राहणार नाही किंवा कुठे छिद्र राहणार नाही. अशा पद्धतीने पूर्ण प्रेस करत करत आपल्याला हे पूर्ण पीठ जे आहे ते आपण पूर्ण साच्यामध्ये भरून घेतले आणि नंतर आपण होल ठेवलेला आहे आणि त्यामध्ये आपण सारण भरून घेणार आहोत. जितकं बसेल तितकं आपण हे सारण भरून घेणार आहोत आणि वरतून आपल्याला थोडंसं एक छोटी आपल्याला गोळी घ्यायची आहे आणि त्याला थोडं चपटं करायचं आहे आणि वरून पॅक करून टाकायचं आहे, जे की सारण पुन्हा उकळल्यानंतर बाहेर येणार नाही. तर अशा पद्धतीनं आता मी राहिलेल्या शिल्लक पिठाचे सुद्धा ही मोदक बनवून घेणार आहे. तुम्हाला कळ्या टाकून बनवण्याची पद्धत खूप अवघड वाटत असेल तर तुम्ही अशा पद्धतीचे सुद्धा मोदक बनवलं तर चव तर आहे ते तीच येणार आहे. तुम्ही नक्की ट्राय करून पहा आणि अगदी सोपी पद्धत आहे. पटकन हे मोदक बनले जातात आणि बिलकुल मोडत नाहीत किंवा वेळ पण लागत नाही, फास्ट बनले जातात. तुम्ही अशा पद्धतीचे मोदक नक्की ट्राय करा. आता ह्या ठिकाणी मी सर्व मोदक जे आहेत ते असेच बनवून घेणार आहे आता, कारण शिल्लक पिठाचे आपण ह्या ठिकाणी असे मोदक बनवलेले आहेत. चला तर मोदक सर्व जे आहे ते बनवून झालेले आहे. प्लेटमध्ये काढून घेणार आहे. अगदी मस्त कळीदार आपले मोदक जे आहे ते बनवून तयार आहे. तुम्हाला सुद्धा पाहताच लक्षात येत असेल, अगदी परफेक्ट आणि दिसायला सुद्धा सुबक सुंदर असे मोदक तयार झाले आहेत. थोडंसं ह्या ठिकाणी फूड कलर लावलेला आहे. तुमच्याकडे जर केशर असेल तर ते लावलं तर सुद्धा चालते. अगदी रंग सुरेख दिसण्यासाठी आपण थोडंसं ह्या ठिकाणी फूड कलर वापरलेला आहे, नाही वापरला तरी सुद्धा चालते. तर थोडं थोडं चला तर अगदी सोप्या पद्धतीने बनवलेले आपले मोदक जे आहे ते कळीदार तयार झालेले आहेत. आता मोदक तर तयार झाले तर आपल्याला ह्याची आता स्टीम घ्यायचं आहे. आता ह्या ठिकाणी आपण पाणी ठेवलं आहे पातेल्यामध्ये आणि वरती आपण एक प्लेट ठेवलेली आहे, चाळणी ठेवलेली आहे. त्यावरती थोडंसं आपण साजूक तूप लावून घेतलं आहे आणि मोदक जे आहे ते आपल्या दोन बॅचेसमध्ये आपण हे उकड घेणार आहोत, कारण एकाच चाळणीमध्ये मोदक जे आहे ते बसणार नाहीत, त्यामुळे दोन ठिकाणी मी हे उकडून घेणार आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला ठेवायचं आहे आणि वरतून एक आपल्याला मोठं झाकण ठेवायचं आहे, जे की चिकटणार नाही मोदकांना, याची काळजी घ्यायची आहे. कारण ह्या ठिकाणी मोदक थोडीशी उंच असल्यामुळं त्या त्यासाठी मी ह्या ठिकाणी एक पातेलं घेतलेलं आहे आणि ते वरतून मी आता ह्या ठिकाणी उलटं ठेवून टाकणार आहे. एक पंधरा मिनिटाकरता गॅस मिडियम ठेवून आपल्याला मोदक जे आहे ते उकडून घ्यायचे आहे. आता ह्या ठिकाणी छान आपले मोदक जे आहेत उकडलेले आहेत, तुम्हाला सुद्धा पाहताच लक्षात येत असेल. अगदी छान चविष्ट आपले मोदक बनलेले आहेत. आता हे आपल्याला बाहेर काढून घ्यायचे. चला तर बाहेर काढून घेऊ. आता काढल्यानंतर आपल्याला पाहायचं आहे की आतपर्यंत आपले मोदक कसे झाले आहेत आणि चवसुद्धा कशी आहे ते सुद्धा आपल्याला टेस्ट करून पाहायचं आहे. सुरुवातीला मी बाप्पांना दाखवणार आहे, नंतर मी तोडून तुम्हाला टेस्ट करून दाखवते. आणि तुम्हीसुद्धा एक वेळेस असे मोदक बनवा आणि बनवल्यानंतर तुमचे मोदक कसे झाले ते सुद्धा मला कमेंट करून सांगा, किंवा तुम्ही उकडीचे मोदक कसं बनवा ते सुद्धा कमेंट करून सांगा, किंवा तुम्हाला आणखी कुठल्या प्रकारचे मोदक पाहायचे आहेत ते कमेंट करा, नक्की दाखवण्याचा प्रयत्न केला जाईल. चॅनल नवीन चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जेव्हा असे नवीन व्हिडिओ बनेल सर्वप्रथम तुम्हाला पाहायला भेटतील. चला आता मोदक तयार झाले आहेत, आता तुम्हाला तोडून दाखवण्याची वेळ आलेली आहे. चला तर एक मोदक तुम्हाला मी तोडून दाखवते. अगदी छान मऊसूत, खाण्यासाठी अतिशय चविष्ट आणि पौष्टिक मोदक आपले तयार झालेले आहेत. मी टेस्ट करून पाहते, तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत.